श्रोते हो नमस्कार. कवी आदरणीय श्री बाळकृष्ण बाचल सरांनी त्यांच्या शब्दस्पर्श या पुस्तकामध्ये प्रेमाची व्याख्या उलगडून सांगितलेली आहे त्यांच्या धागा नावाच्या कवितेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. आईचं मुलावरील प्रेम निरपेक्ष असतं. कुठपर्यंत? जोपर्यंत त्यात वाटेकरी नसतं कोणी तोपर्यंत. आईचं मुलावरील प्रेम निरपेक्ष असतं. कुठपर्यंत? जोपर्यंत त्यात वाटेकरी कोण नसतं तोपर्यंत. भावाभावाचं प्रेम, बहीण भावाचं प्रेम अतूट धाग्याचं असतं. कुठपर्यंत? जोपर्यंत इस्टेटीच्या वाटण्या होत नाहीत तोपर्यंत. मित्र हो, भावाभावाचं प्रेम, बहीण भावाचं प्रेम अतूट धाग्याचं असतं. कुठपर्यंत? जोपर्यंत इस्टेटीच्या वाटण्या होत नाही तोपर्यंत. त्यांचं हे अतूट नातं वाटण्या होताना तुटत असतं. तेव्हाच प्रत्येकाला समजतं कुणाचं खातं कुठं असतं. मग अतूट नातं तुटत जातं आणि घराचं घरपण सुटत जातं. मग अतूट नातं तुटत जातं आणि घराचं घरपण सुटत जातं. मला सांगा, नवरा बायकोचं प्रेम त्याबद्दल काय सांगावं? कुणी कुणावर किती रागवावं यावर ते अवलंबून असतं. कुठपर्यंत? जोपर्यंत विवाह हे बंधन मानलं जातं तोपर्यंत. कारण विचार करा, प्रेम फसवं असतं का? मुळीच नाही. प्रेम फसवं असतं का? मुळीच नाही. माणसं फसवी असतात. मित्र हो, माणसं फसवी असतात. खूप धन्यवाद.